तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही? तर सर्व चांगलेच असणार अशी मला आशा आहे. तर मित्रांनो, आज मी आलो आहे आनंदवन इथे मित्रांसोबत फिरायला. ते आपले बघू शकता मित्र वगैरे तिकडे आपलं डिस्कशन चालू आहे आणि मी इथे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर चला आपण मित्रांना भेटून येऊया. तयारी करता मित्रांनो, तुम्ही बघू शकता भाऊचे डिस्कशन मोठी चालू आहे. तुम्ही बघू शकता भाऊ खूप डिस्कशन चालू आहे भाऊची.
मग ऑडियन्स कडे पाहून आता क्लास करा. मग आम्ही येऊ.
खतम होते डायलॉग बढ्या
डायलॉग बड्या आहे आपला रे, डायलॉग बड्या आहे आपला.
हे सगळं सोपे आहे.
तर मित्रांनो, आपले भाऊ लोक जाहिरातची रिहर्सल करत आहे. आपले मुन्ना दादा बघू शकता.
भाऊ तू टेन्शन नको घेऊ असं का?
आमच्या नाही का, आम्ही जेव्हा बोलतो ना आमच्या स्टॉक काटाचं मधात, अरे भाऊ काय टेन्शन नको घेऊ माझ्याकडं.
2200 रुपये, 24 रुपये माझ्याकडे.
तर चला मित्रांनो, आपले यांनी रिहर्सल वगैरे करू आणि मग आपण निघू.
मला फिरायला नाही नेत, काही नाही, निवड दिवसभर मोबाईल पाहत राहते.
बायको एक ग्लास पाणी दे बरं.
दिवसभर तुम्ही मोबाईल पाहत राहता, मला फिरायला नाही काही नाही.
काम राहते बाहेरचे,
असं कोणते तुम्हाला कामं राहत?
बाहेरचे काम राहते. तुला माहिती आहे का माझ्या डोक्यावर किती टेन्शन राहते? तू घरीच राहते.
मला घरचे काम करायला लागते ना.
कोणचे काम राहते तुला? घरचेच काम राहते. ठीक आहे, चाललो मी माझ्या मित्रांकडे.
जा, जिथं जायचंय तुम्हाला चालले जा.
काय नुसती बायकोची किटकिट राहते दिवस रात्र यार, असं तसं.
अरे काय म्हणते कृष्णा?
काय यार बायकोची दिवसभर किटकिट राहते.
चाल ना पार्टी करू ना.
अरे पार्टी यार कुठे यार, ते बायकोला माझ्या पुन्हा ते किचकिच करेल माझ्या मागं, मग मला यायलाच नाही भेटत कुठं.
अरे भावा, एक तू काम कर, तुला तुझ्या बायकोचा त्रास आहे ना, तर हे घे तू चिपस्टिक. मला पण माझी बायको जेव्हा त्रास देते ना, तेव्हा मी पण तिला एकदा हेच दिलं होतं, तेव्हापासून ते चुपच आहे.
ते काम करेल ना?
काम करेल करेल.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
अरे बायको, हे बघ मी तुझ्यासाठी लिपस्टिक आणली आहे.
हा तर माझा फेवरेट कलर आहे.
हा, तुझ्यासाठीच आणली आहे ना, तुझ्यासाठीच लाव.
सोमारी हू कर ना.
असेल तुमच्या बायकोची झिक झिक
झिक झिक.
झालं.
हे आहे मित्रांनो आनंदवनातील बदक, तुम्ही पण बघू शकता. मग गेलो आम्ही रील शूट करायला. मित्र आणि आम्ही मिळून सर्वांनी रील शूट केला. मित्रांनो, तुम्ही पण बघू शकता, बघा समोर आहेच.
दिवसेंदिवस चहाचा कप इतका बारीक होत चालला आहे की कळत नाही आहे मी चाय पितो की पोलिओचा डोस.
साहिल भाऊ, लग्न कधी करता?
साहिल भाऊ, करा लवकर लग्न, डोक्याचे केस पिकत चालले आहे.
साहिल भाऊ, करा लवकर लग्न, जेवायला यायचं आहे.
साहिल भाऊ, करा लवकर लग्न.
साहिल भाऊ, लग्न करा.
कितीही शिकलो तरी दरवाजावरती पुश आणि पुल वाचून मी 5 सेकंद तरी विचार करतो की दरवाजा ढकलायचा आहे की ओढायचा.
मग केले आम्ही सर्वांनी मिळून फोटोशूट. मित्रांनो, तुम्ही बघू शकता असे सुंदर सुंदर फोटो आम्ही काढले आणि फुलांचे सुद्धा फोटो मी काढलेले आहे मित्रांनो, तुम्ही बघा. तर हे आहे मित्रांनो आनंदवनातील निसर्गरम्य असलेले ठिकाण. तुम्ही बघू शकता मनाला प्रसन्न करणारे असे वातावरण येथे आहे मित्रांनो. तुम्ही आनंदवनाला कधी भेट दिली नसेल तर तुम्ही एकदा तरी या निसर्गरम्य वातावरणात नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आनंद येईल मित्रांनो. तुम्ही नक्कीच एकदा तरी या आनंदवनाला भेट द्या. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, असे वातावरण असे आनंदवनातील आहे.
तयारी वगैरे सर्व झाली आहे, फोटो काढले आम्ही आणि व्हिडिओ वगैरे सर्व काढणे झाले आहे आणि आम्ही निघालो आहे आता घरी जायला. हे बघा आपले मित्र वगैरे आणि आम्ही सर्वच निघालो आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.